नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
मी माझा मुलगा तुमच्याकडे सोपवते, तो तुम्हाला निराश करणार नाही, रायबरेलीमधून सोनिया गांधी यांचे वक्तव्य. तुमच्या हातात विकसित भारत सोपवूनच जाईन, मुंबईला धक्का लागू देणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रतिपादन. 26 मिनिटांच्या भाषणात उद्धव ठाकरेंनी मोदींचं नाव घेतलं एक नाही, दोन नाही तर तब्बल 42 वेळा, चर्चेला उधाण. आता तर हिंदू हृदय सम्राट बोलणंही सोडलं, शिवाजी पार्कमधून देवेंद्र फडणवीसांची उद्धव ठाकरेंवर जहरी टीका. मराठीला अभिजित दर्जा द्या, राज ठाकरेंच्या मोदींकडून 5 मागण्या, भर सभेत व्यक्त केल्या अपेक्षा. बाळासाहेबांची घराणेशाही चालत नाही, पण कल्याणमध्ये गद्दाराच्या कार्ट्याला उमेदवारी देता, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. हा आत्मा तुम्हाला सत्तेतून खाली खेचल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, शरद पवारांचा नरेंद्र मोदींवर हल्लाबोल. शेतकऱ्यांच्या डोक्यात हिरवा निळा भगवा घातला जातोय, कापसाचा भाव 1000 पडला तरी संताप नाही, बच्चू कडू यांनी व्यक्त केली खंत. लखनौने मुंबईचा 18 धावांनी केला पराभव, रोहितची खेळी व्यर्थ. राज्यात पुढील 4 दिवस पाऊस, काही भागात विजेचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह होणार पाऊस, हवामान खात्याचा अंदाज.